Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक दहा ऑक्टोबर रोजी संत जनाबाई संस्थेच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे पूरग्रस्त सहाय्यता निधी संकलन उपक्रम राबवण्यात आला. मराठवाड्यामध्ये पावसाने थैमान घातले होते. त्यामुळे उद्भवलेल्या परिस्थितीत सर्वसामान्य जीवन विस्कळीत झाले असून पूरग्रस्त नागरिकांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे पूरग्रस्त सहाय्यता निधी वेगवेगळ्या शासकीय कार्यालयामध्ये जाऊन संकलन कार्यक्रम राबवण्यात आला आहे. निधी संकलन उपक्रमाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर आत्माराम टेंगसे यांनी केले. या उपक्रमाचा समारोप व्यापारी महासंघाचे अध्यक्ष दगडूशेठ सोमानी यांच्या हस्ते करण्यात आले. या निधी संकलन उपक्रमामध्ये आठ हजार एकशे सत्तर रुपये रोकड जमा झाली असून तो लवकरच जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे जमा करण्यात येणार आहे. हा उपक्रम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी एम धूत, उपप्राचार्य डॉक्टर सी बी सातपुते, उपप्राचार्य डॉक्टर संतोष गायकवाड, कार्यालयीन अधीक्षक भारत हत्ती आंबिरे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आला. हा उपक्रम राबवल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर आत्मारामजी टेंगसे, उपाध्यक्ष माननीय रमेश रावजी मोहोळकर, सचिव माननीय संतोष रावजी मुंढे, सहसचिव माननीय दशरथराव चौधरी, कोषाध्यक्ष माननीय सूर्यकांत चौधरी, सन्माननीय संचालक मंडळ, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, तहसीलदार शृंगारे मॅडम, नायब तहसीलदार अजित साहेब, नायब तहसीलदार केंद्रे यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर प्रकाश रामचंद्र सुर्वे, प्राध्यापक डॉक्टर चव्हाण, डी बी प्राध्यापक अमोल करपे, स्वयंसेवक व स्वयंसेविका यांनी परिश्रम घेतले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल सापने, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.